मला वाटतं आपल्या दोघांमध्ये वाद हा असा प्रकार नाहीये, पण म्हणायला गेलं तर थोडासा अजून काही संवाद नक्कीच हवाय. कारण माझं तर असं मत आहे प्रामाणिक की तुला जे हवं असतं ते मला कळतं आणि मला जे हवं असतं ते तुझ्या डोक्यामध्ये असतं. त्यामुळे हा वाद न करता आपण संवाद करतो, पण तो मूक संवाद असतो, म्हणजे थोडीशी मूक पसंती असल्यासारखं असतं असं मला वाटतं. पण तरी थोडा संवाद असण्यासाठी मग आपण कधीतरी गाडीतनं फिरायला जाणं, दोघांनी गप्पा मारणं, किंवा मी तर म्हणेन की सहा सहा महिन्याला एखादी अशी टूरला जाणं, ट्रिप करणं, की सो that आपण एकमेकांशी बोलू शकू, एकमेकांशी विविध मुद्द्यांवर आपण चर्चा करू शकू. आणि या संवादाची गरज आहे असं मला नक्कीच वाटतंय.
मला पण तसंच वाटतं. एकत्र कुटुंब असल्यामुळे आपल्या दोघांमध्ये फारसे वाद संवाद होत नाहीत. त्यामुळे जे मला सांगायचं असतं ते मी ह्याला सांगू शकत नाही, कारण घरातले घरात असतात इतर मंडळी वरिष्ठ. त्यामुळे असं मला वाटतं रात्रीचा एक वेळ स्वतःचा एक मी टाईम स्वतःचा द्यावा. त्यावेळेस मग मला त्याच्याशी मोकळेपणाने बोलता येईल. मग आम्ही गाडीतनं जरी ड्राईव्हला गेलो तरी हरकत नाही. ड्राईव्ह करता करता मला ज्या गोष्टी दिवसभरातल्या सांगता सांगायच्या त्या मी त्याला सांगू शकते असं मला वाटतं. आणि किंवा सकाळचा सुद्धा एक वेळ मॉर्निंग वॉकला जाताना सुद्धा आपण करू शकतो एकमेकांमधला संवाद.
Not not a bad idea.
अजितमध्ये मला काहीच दिसत नाहीये अयोग्य, त्यामुळे हेच आहे माझं सौभाग्य.
हिच्यापेक्षा अजून कोणी मिळालीच नसती योग्य, हेच माझं सौभाग्य.